वैजापूर जिल्हा परिषद बोरसर गटातून राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष अजय पाटील काकडे यांचे आश्वासन. बोरसर सर्कल येथून जिल्हा परिषद निवडणूकसाठी इच्छुक उमेदवार अजय शिवाजीराव पाटील काकडे, झोलेगाव ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष वैजापूर शरदचंद्रजी पवार पक्ष यांनी जनतेच्या माध्यमातून काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये खालीलप्रमाणे त्या मागण्या आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरपाई देण्यात यावी. बेरोजगार युवकांना रोजगार देण्यात यावा. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. बंद पडलेला विनायक सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात यावा. शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. शेतवस्तीवरील पानद रस्ते दुरुस्त करण्यात यावेत. आत्महत्याग्रस्त शेतकरी यांना मदत करण्यात यावी. येणाऱ्या काळात सर्कलमधील शेतकरी, कष्टकरी, युवावर्ग कोणताही भेद न करता यांच्यासाठी प्रामाणिक मनाने कोणतीही अपेक्षा न ठेवता काम करत राहीन असे वचन देतो, असे आश्वासन देण्यात आले. RPS star न्यूजचे पत्रकार बाळासाहेब सरोदे यांच्याशी अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. RPS star news पत्रकार सरोदे.
सहकारी कारखाना आहे तो या ठिकाणी 20 वर्षापासून रखडलेला आहे की बंद पडलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल की 25 ते 20 वर्षापासून बंद पडलेला कारखाना त्या ठिकाणी चालू करण्याचा या ठिकाणी मी सर्वप्रथम पहिला प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे आणि निश्चित तो चालू केल्याशिवाय मी त्या ठिकाणी थांबणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो.
तुमच्या पुढील वाटचालीस RPS star न्यूजच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. RPS star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामॅनसह. आता ती खूप पाऊस झाला, अतिवृष्टी आली, तर याबद्दल काय सांगू इच्छिता तुम्ही?
मी सरकारला अतिवृष्टीच्या निमित्तानं सांगू शकतो की अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्याच्या या ठिकाणी दिवाळी अक्षरशः या ठिकाणी शेतकऱ्याची या ठिकाणी सरकारनं या ठिकाणी दिवाळी या ठिकाणी काळी केलेली आहे. आता काही शेतात तुम्ही जर जाऊन बघितलं तर अक्षरशः पिकं या ठिकाणी मका असेल, कापूस असेल, या पिकांना डायरेक्ट कोंब या ठिकाणी आलेले आहे. तर शेतकऱ्यांविषयी या सरकारने कोणतीही ॲक्शन या ठिकाणी घेतलेली नाही. शेतकऱ्याची त्या ठिकाणी 75 रुपये गुंठ्याप्रमाणे या ठिकाणी पैसे त्यांनी टाकलेले आहेत. तर 75 रुपये जर गुंठ्याप्रमाणे जर पैसे टाकले तर तुम्हाला मी सांगतो की एखाद्या गुंठ्याची जर शेतकऱ्याला जर फवारणी करायची असेल तर निदान 50 रुपये त्या ठिकाणी पर टाकी या ठिकाणी पैसे लागतात आणि सरकार त्या ठिकाणी प्रत्येक गुंठ्या द्वारे तर 76 रुपये देतात. म्हणजे ही कोणती तुलना आहे की ही तुलना निश्चित या शेतकऱ्यांविषयी नाही आहे. तर शेतकऱ्यांना अनुदान त्या ठिकाणी दिलं पाहिजे होतं, शेतकऱ्यांची दिवाळी त्या ठिकाणी चांगली केली पाहिजे होती, शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी होती. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा या सरकारनं शब्द देऊन सुद्धा त्या ठिकाणी कर्जमाफी या ठिकाणी केलेली नाही. तरी मी आज जवळपास 29 गावात मी जाऊन आलो, तर प्रत्येक गावात त्या ठिकाणी शेतकरी हा खूप नाराज आहे आणि जो सामान्य कार्यकर्ते जे ते भरपूर या ठिकाणी या भाजप शिंदे या सरकारवर खूप प्रमाणात नाराज त्या ठिकाणी दिसून आले. तरी मला मतदार त्या ठिकाणी म्हणू लागले की आता या ठिकाणी सरकारला काहीतरी जाब देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पुढे आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी मी ते काम त्या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक गावात दौरा करून पूर्ण तरुण असेल, वयस्कर माणसं असतील ते माझ्यासोबत आहे आणि निश्चित या ठिकाणी मी यश या ठिकाणी संपादित केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला शब्द.
जनतेसमोर काय काय मुद्दे असणार आपले निवडून आल्यानंतर?
जनतेसमोर हेच मुद्दे असतील. दलित वस्तीवरची निधी असेल तो आपण त्या ठिकाणी पहिला मुद्दा घेणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आपला हा आहे की या 25 ते 30 वर्षापासून जो रखडलेला सहकारी साखर कारखाना तो आपण पहिला मुद्दा आपला तो आहे की कारण की तो जर चालू झाला तर माझ्या 25 ते 30 किलोमीटरचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जवळपास कुठेही ऊस दिसत नाही. मी आज दौरे करतोय तर त्या दौऱ्यामध्ये मला एखाद्या शेतात कुठं ऊस दिसला नाही, तर निश्चित तो कारखाना जर चालू झाला तर शेतकऱ्याचे या ठिकाणी खूप चांगले दिवस येतील या असं वाटतं.
जनतेने आता तुमच्या दौऱ्यात जनतेने काही तक्रारी वगैरे केल्या तुमच्याकडे?
जनतेचे तक्रारी मी जवळपास भरपूर घेतलेले आहे. कोणाचे पांदन रस्त्याचा विषय असेल, कोणाचा पुलाचा विषय असेल, कोणाचा खाजगी विषय असतील, कोणाच्या शेतातला काही पंचनाम्याचा विषय असेल, हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मी सोबत घेतलेले आणि ते निश्चित त्या ठिकाणी पुढील येणाऱ्या आगामी काळात ते प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे.
जनतेला आव्हान करा मतदान.
आणि जनतेला मी आव्हान यासाठी करेल की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे. माझ्यासमोर धनशक्ती खूप आहे, पण माझ्यासोबत जनशक्ती आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा जेव्हा लढा उभा राहतो तेव्हा त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल ही भावना मी या ठिकाणी घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समिती त्या ठिकाणी मी शेतकऱ्यांना किंवा युवकांना त्या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही मला त्या ठिकाणी एकदा संधी देऊन बघा, त्या संधीचं निश्चित त्या ठिकाणी सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.
नंतर जोडायचा आहे तो.
नंतर जोडतो मी, वाईट झालं. तुम्ही ना उमेदवार? उमेदवार तुम्ही का?
हा, मीच.
चालेल.